स्टार्ट.
मी कौस्तुभ कोरडे, अ, बुलढाणाचा आहे, खामगावला. आणि मी आता जस्ट माझं मतदार अ, मतदान केलेलं आहे. आणि मला आधी कळलं नाही की कसं करायचं, बट मला लोकांनी सांगितलं की तुला पहिले नंबर करावा लागेल, नंबर घ्यावा लागेल तुझा आणि नंतर मतदान करावं लागेल. तर खूप सोपी प्रक्रिया केली आहे त्यांनी. तुम्ही आरामात येऊन पाच मिनटात मी माझं मतदान केलेलं आहे. तर माझ्या वयाच्या सर्वांना मी आवाहन करतो की तुम्ही सर्वांनी पण मतदान करावे. खूप सोपं झालेलं आहे आता प्रक्रिया. त्यांनी मोबाईल थ्रू पण तुम्ही तुमचं क्यू आर स्कॅन करू शकतात वोटर ॲप थ्रू आणि तुमचा नंबर येऊ शकता आणि तुम्ही डायरेक्टली जाऊन अ, मतदान करू शकता.
कसं वाटतंय तुला आज पहिल्यांदा मतदान केलं?
छान वाटतंय, कारण की आता असं वाटतंय की अ, मी आता सिटिझनशिप माझी अ, आकार म्हणजे अ, व्यक्त केली आहे आणि मी अ, एक अ, आपलं रिस्पॉन्सिबिलिटी पूर्ण केलेली आहे इथे येऊन अ, आणि अ, देशासाठी काहीतरी एक वेगळं आपण करत आहे त्याच्यासाठी. अ, मी अ, मतदानासाठी मुंबईतून इथे आलेलो आहे. माझं मतदारसंघ खामगावच आहे, बट मी शिकण्यासाठी मुंबईला गेलो होतो. तर आता मी माझं मतदान करण्यासाठी इथे आलो होतो. माझं मतदान केलेलं आहे आणि खूप सोपी प्रक्रिया यांनी केलेली आहे. तर तुम्ही पण येऊन अ, आपलं मतदानाचं अ, मतदान करू शकतात आणि अ, सोप्या प्रक्रियेने आपलं अ, देशासाठी काहीतरी करू शकता.
हां. हॅलो, माझं नाव श्रुती आणि मला आता फक्त दोनच दिवस झाले अठराची पूर्ण होऊन आणि मी फर्स्ट टाईम इलेक्शनला आले आहे. माझ्या मम्मीसोबत आले आहे आणि हे मला इथे यायला खूप भीती वाटत होती, कारण फर्स्ट टाईम इलेक्शन प्रोसेस काय असते, वोटिंग काय असते हे मला काही माहिती नव्हतं. बट इथे खूप सोपी पद्धतीने इलेक्शन होतं, कंडक्ट होतं. ई व्ही एम मशीन आहे, तिथे फक्त क्लिक करून तुम्हाला वोट करावं लागतं. आणि वोटिंगसाठी मी बा इतर लोकांना हेच सांगेल की तुमचं एक वोट पण खूप इम्पॉर्टंट आहे. मला फक्त एकच लाईन म्हणायची आहे की वोटिंगसाठी की one for all, all for one. आणि जसं तुम्ही एक वोट दिल्याने म्हणजे काही पण चेंज होऊ शकतं. So thank you so much.
कसं वाटतं तुला आज पहिल्यांदा मतदान केलं?
मला खूप छान वाटतं, एक रिस्पॉन्सिबल सिटिझनसारखं वाटतं आहे आणि अठरा वर्षानंतर काय चेंजेस होतात हे मी फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स केलं आहे. सो खूप छान वाटतं आहे.
काय आवाहन करणार तुम तुझ्या वयाच्या सर्व मुलींना मुलांना?
मला फक्त एवढं सांगावं वाटतं आहे की तुम्ही जर अठरा वर्ष पूर्ण झाले आहात तर तुमचा जो राईट आहे हे तुम्ही आतापासूनच घ्यायला पाहिजे. वोटिंग कार्ड बनवा, वोटिंग करा आणि तो तुमचा राईट आहे तो तुम्ही घ्या.